सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी घेऊन आले आहे. या हंगामात महाराष्ट्र सरकार एकोणावीस लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करणार आहे. विपणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलंय की गेल्या वर्षी अकरा पूर्णांक पंचवीस लाख टन सोयाबीनची खरेदी झाली होती आणि यंदा खरेदी लक्ष्य वाढवून एकोणावीस लाख टन ठेवले आहे. ही खरेदी नाफेडच्या माध्यमातून करण्यात येईल आणि सगळी प्रक्रिया डिजिटल व बायोमेट्रिक पद्धतीने पार पडेल. म्हणजे शेतकऱ्यांना जलद आणि पारदर्शक व्यवहार आता करता येणार आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन विकायची सुविधा वाढवण्यासाठी राज्यात एकशे छप्पन्न पेक्षा जास्त खरेदी केंद्र सुरू आहेत आणि बोर धान्यांसाठी पुरेसा स्टॉक सुनिश्चित करण्यासाठीही पूर्व पैसे देण्यात आले आहेत. आता हे पाऊल बाजारभाव कोसळण्यापासून शेतकऱ्यांना नक्कीच वाचवू शकतं आणि हमी भावामुळे अधिक सुरक्षित उत्पन्न मिळवण्यास देखील मदत करेल. सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.